आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. जो प्रेम, जो विश्वास आपण सर्वांनी दाखवलाय, खरं म्हणजे हा देवाभाऊ आज जे काही आहे ते तुमच्यामुळे आहे, तुमच्यामुळे. पुन्हा एकदा तुमचा आशीर्वाद घेण्याकरता आलोय. दिव्य स्वागत तुम्ही केलंय त्याबद्दल तुमचे आभार मानतो. पुन्हा एकदा आपलं महायुतीचं सरकार निवडून आणूया एवढीच सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. जो प्रेम, जो विश्वास आपण सर्वांनी दाखवलाय, खरं म्हणजे हा देवाभाऊ आज जे काही आहे ते तुमच्यामुळे आहे, तुमच्यामुळे. पुन्हा एकदा तुमचा आशीर्वाद घेण्याकरता आलोय. दिव्य स्वागत तुम्ही केलंय त्याबद्दल.